नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्र हा आपल्या महिलांचाच नव्हे तर लहान मोठ्यांचा सर्वांचा आवडता हा सण आहे. हा सण 22 सप्टेंबर 2025 रोजी चालू होणार आहे. नवरात्र, नवरात्र म्हणजे नवरात्री, नवरात्री जागायचं असतं. हा सण आपण सर्वजण आनंदाने साजरा करतो, आनंदाने जागरण करतो. या 9 दिवसात देवीचे 9 रूप, 9 रंग, 9 नैवैद्य, 9 माळा, 9 मंत्र, या मंत्रांपासून देवी आपल्यावर प्रसन्न होते. या सर्वांची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया या वर्षीच्या नवरात्रीचे 9 दिवसांची माहिती. महत्त्वाचे म्हणजे यावर्षी नवरात्र ही 9 दिवसाची नसून 10 दिवसाची असणार आहे. याचे कारण म्हणजे तृतीया तिथी ही 24 आणि 25 सप्टेंबर या 2 दिवशी आहे. दोन्ही दिवसाला तृतीया तिथी आहे, त्यामुळे एक दिवस वाढला आहे. त्यामुळे ह्या वर्षी नवरात्री 10 दिवसाची झाली. हा खूप दुर्मिळ योग आहे. ही खूप शुभ गोष्ट आहे आपल्यासाठी. नवरात्रीच्या ह्या 9 दिवसांचं एक विशिष्ट महत्त्व आहे. आपण 9 दिवस जे 9 कलरचे कपडे घालणार आहोत ते फॅशन म्हणून नाही, तर एक विशेष महत्त्व आहे. प्रत्येक देवीचं त्यामागे सत्व आहे. नवरात्रीच्या प्रत्येक रंगामागे देवीच्या विशिष्ट गुणांचे, शक्तीचे प्रतीक मानले जाते. तसेच त्याला एक आध्यात्मिक महत्त्व आहे. त्यामुळे ह्या 9 दिवशी आपण जर हे 9 रंग परिधान केले तर आपल्याला देवीचा विशिष्ट आशीर्वाद मिळतो. आता मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगत आहे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंतची. नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर सोमवार या दिवशी असून या दिवशी घटस्थापना करणार. घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या दिवशी दुर्गेच्या पहिल्या रूपाचं म्हणजे शैलपुत्रीचं पूजन केले जाते. ह्या दिवशीचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा निरागस आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. देवी शैलपुत्रीला 2 हात आहेत. तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल. तिच्या कपाळावर चंद्रकोर आहे. ती नंदी बैलावर स्वार आहे. शैलपुत्रीचा अर्थ, शैल म्हणजे पर्वत, पुत्री म्हणजे कन्या, म्हणजे पर्वताची कन्या, हिमालयाची कन्या. पहिल्या दिवशी नैवेद्य म्हणून गाईचे तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. पहिल्या दिवशी तुम्ही 11 विड्याच्या पानाची माळ अर्पण करा किंवा पिवळी फुलं, कोणत्याही पिवळ्या फुलाची माळ तुम्ही अर्पण करू शकता. या देवीचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्र्यै नमः. या देवी सर्वभूतेषु महाशैलपुत्री स्वरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. दुसरा दिवस 23 सप्टेंबर मंगळवार. या दिवसाचा रंग आहे लाल.
या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. हे दुर्गेचे दुसरे रूप. ब्रह्मचारिणी म्हणजे तपस्या करणारी व्यक्ती. जे भाविक ह्या देवीची पूजा करतात त्या साधकाला तप करण्याची शक्ती मिळते, तसेच घरात सुख समृद्धी येते. ह्या देवीच्या उजव्या हातात जपमाळ व डाव्या हातात कमंडळू धारण केलेले दिसते. देवीला नैवैद्य म्हणून साखर, फुटाणे किंवा या दोघांपासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकता. दुसरी माळ पांढरे फुलं, अनंत, मोगरा, चमेली ह्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. देवीला प्रसन्न करण्याचा मंत्र ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. या देवी सर्वभूतेषु महाब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तिसरा दिवस 24 सप्टेंबर बुधवार आणि चौथा दिवस 25 सप्टेंबर गुरुवार. दोन्ही दिवशी तृतीया तिथी आहे. ह्या वर्षी 2 दिवस तृतीया तिथी आहे. 24 सप्टेंबरला म्हणजे तिसऱ्या दिवशी निळा रंग तुम्ही परिधान करू शकता आणि 25 सप्टेंबरला पिवळा रंग धारण करू शकता. या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. दुर्गा देवीचे हे तिसरे रूप. या नावाचा अर्थ घंटा असलेला चंद्र असा आहे, कारण देवीच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराचे चिन्ह आहे. तिसऱ्या डोळ्यातून त्या वाईट शक्तीवर लक्ष ठेवतात. वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी त्या नेहमी तत्पर असतात. चंद्रघंटा देवीची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. या देवीला नैवैद्य म्हणून दूध किंवा खीर व दुधापासून बनवलेले कोणताही गोड पदार्थ अर्पण करू शकता. तिसरी माळ म्हणजे निळी फुलांची माळ. देवीचा मंत्र ओम देवी चंद्रघंटाय नमः. या देवी सर्वभूतेषु कृष्णा पक्ष. 24 आणि 25ला तीच तिथी आल्यामुळे दोन्ही दिवशी पूजा सारखीच करावी, तीच माळ, तोच नैवेद्य अर्पण करावा. फक्त चौथ्या दिवशी तुम्ही म्हणजे 25 तारखेला पिवळा रंग परिधान करू शकता. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानले जाते. तर तृतीया तिथीबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती दिली, त्यामुळे तुमच्या शंकेचं समाधान मिळालं असेल. पाचवा दिवस 26 सप्टेंबर शुक्रवार. ह्या दिवशीचा रंग हिरवा असून चतुर्थी तिथी आहे. या दिवशी देवीच्या चौथ्या रूपाचे म्हणजे कुष्मांडा देवीचे पूजन केले जाते. देवीने आपल्या स्मितहास्याने संपूर्ण ब्रह्मांड निर्माण केले म्हणून तिला कुष्मांडा असे म्हणतात. या देवीची पूजा केल्याने आपल्याला आरोग्य, शक्ती आणि शत्रूपासून संरक्षण मिळते. देवीला अष्टभुजा आहे. प्रत्येक भुजांमध्ये विविध शस्त्रे व वस्तू आहेत. त्यांचे वाहन सिंह आहे. नैवेद्य म्हणून गोड भजी, मालपुए अर्पण करू शकता. चौथी माळ केसरी भगवी फुले, अबोली, अशोका, मोगरा याची माळ तुम्ही अर्पण करू शकता. देवीला प्रसन्न करायचा मंत्र ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांड रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
सहावा दिवस 27 सप्टेंबर शनिवार. या दिवसाचा रंग आहे राखाडी रंग. या दिवशी संकंद मातेचे पूजन केले जाते. नवदुर्गेचे हे पाचवे रूप आहे. तिचे नाव हे संकंद. संकंद म्हणजे कार्तिकेय आणि माता म्हणजे आई या शब्दावरून आले, त्यामुळे ती भगवान कार्तिकेयची आई ठरते. स्कंद माता ही कमळावर विराजमान असून तिच्या हातात कमळाची फुले आहेत आणि मांडीवर भगवान कार्तिकेय दिसतात. देवीची पूजा केल्यावर आपल्याला शुभ फळ मिळते. या देवीला नैवेद्य केळी अर्पण केली जाते. पाचवी माळ 11 बेल पानाची माळ. या देवीचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माताये नमः. या देवी सर्वभूतेषु महास्कंद माता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सातवा दिवस 28 सप्टेंबर रविवार. या दिवसाचा रंग आहे केसरी. या दिवशी षष्ठी तिथी आहे. या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. नवदुर्गेचा सहावा अवतार असून या देवीने महिषासुराचा वध केला. देवीला चार हात असून तिचे वाहन सिंह आहे. देवीची पूजा केल्याने धन, धर्म आणि मोक्ष प्राप्त होतो. तसेच रोग, भय, क्रोध याचा नाश होतो. देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. देवीला प्रसन्न करणारा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमो नमः. या देवी सर्वभूतेषु महाकात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आठवा दिवस 29 सप्टेंबर सोमवार. या दिवसाचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी सप्तमी तिथी असून कालरात्री देवीची पूजा केली जाते. नवदुर्गांपैकी सातवी देवी कालरात्री ती अंधार आणि नकारात्मक शक्तींचा नाश करणारी आहे, म्हणून तिला कालरात्री असे नाव दिले. तिचे स्वरूप काळसर असून तिचे केस मोकळे आणि पसरलेले असतात. या देवीची पूजा केल्याने भीती, तणाव व सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात असे मानले जाते. तिचे वाहन गाढव आहे व तिचे रूप अत्यंत भयंकर असले तरी ती शुभ फळ देणारी मानली जाते. शुंभ निशुंभ राक्षसांचा नाश या दुर्गा मातेनेच केले. तिची उपासना केल्याने भूत, पिशाच व दुष्ट शक्तींचा नाश होतो. देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. सातवी माळ झेंडू आणि नारंगी फुलाची अर्पण केली जाते. देवीला प्रसन्न करणारा मंत्र ओम कालरात्रय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नववा दिवस 30 सप्टेंबर मंगळवार. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. या दिवशी महाअष्टमी आहे, त्यामुळे महागौरीचे पूजन केले जाते. महागौरी हे दुर्गेचे आठवे रूप असून दुर्गाष्टमीची पूजा केली जाते.
ह्या महागौरीचा रंग अतिशय गोरा असून ती श्वेत बैलावर आरूढ आहे, म्हणून तिला असे नाव पडले. महागौरीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. देवीला खोबरे, नारळ किंवा खीर हिचा नैवेद्य अर्पण करू शकता. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद या फुलांची माळ अर्पण करू शकता. या दिवशी अनेक होम हवन, विशिष्ट प्रकारची पूजा केली जाते, म्हणून याला महाअष्टमी असे म्हणतात. देवीला प्रसन्न करणारा मंत्र ओम देवी महागौरय नमः. या देवी सर्वभूतेषु महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. दहावा दिवस 1 ऑक्टोबर बुधवार. या दिवसाचा रंग आहे जांभळा. या दिवशी महानवमी तिथी असून माता सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. नवदुर्गेपैकी नववी व अंतिम देवी असून जिला सिद्धी देणारी देवी म्हणून ओळखले जाते. ती कमळावर विराजमान असून चतुर्भुज आहे. तिच्या हातात कमळ, शंख, गदा, सुदर्शन चक्र आहे. असे मानले जाते की तिची पूजा केल्याने सर्व सिद्धी, सुख, समृद्धी आणि धनसंपदा प्राप्त होते. नैवेद्य पांढरे तीळ किंवा पांढऱ्या तिळापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकता. नववी माळ म्हणजे लिंबाची माळ अर्पण करू शकता किंवा देवीच्या फोटोवर, टाकावर कुंकुमार्चन करू शकता. या देवीचा मंत्र आहे ओम सिद्धिदात्रे नमो नमः. या देवी सर्वभूतेषु महासिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2 ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे. तुम्हाला सर्वांना समजलंच असेल, ह्या वर्षी 2025ची नवरात्र ही 9 दिवसांची नसून 10 दिवसांची आहे. मी यामध्ये पूर्ण 9 देवींचे रूप, 9 माळा, 9 रंग, 9 नैवेद्य, 9 मंत्र सर्व माहिती सांगितली आहे. देवीची 10 दिवस मनोभावे पूजा करा आणि देवीचा आशीर्वाद मिळवा. नवरात्रीचे 10 दिवस कसे झाले हे तुम्हाला नक्कीच कळाले असेल. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास अवश्य लाईक, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, प्रथमच व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. जय माता दी.